नमस्कार मित्रांनो, सासरा असावा तर असा. नुसतं त्यांना म्हणलं म्या, मामा आपल्याला कोंबडी खायची, तर मामाने अख्खी कोंबडीच आणली. मामा आमचा म्हणजे विषय काय इथं?
कुत्रं बसले खायला.
बस.
मामा.
हाँ, खींचो.
खींचो.
आप क्या दम मार तो खींचो, आप खींचने का काम है.
<laughs> काय?
लय दिवस झाले लोक म्हणत होते खिचो खिचो, कुठे खिचो. मग आज खिचो खिचोच होऊ द्या, खिचो आजच्या आज.
एक नंबर.
क्या बात है.
काय भाजी झाली है की नाही? नंबर एक.
पप्पा, कुत्र्याला टाका.
हा बाबा बाबा बाबा, लय भयानक झाले ना हे.
हा.
मी नुसतं मामाला म्हणलं आज असा आहे, लगेच तयार झाले मामा. तुमचा बी सासरा तुम्हाला खर्चा पाणी करतो का नाही?
कसं आहे, आता गणपती बसायले आहेत, त्यामुळे आपलं मला एक दोन दिवस चान्स होता, त्यातच घेतलं.
मामा, एक कमेंट बी आली.
हां.
ते म्हणले उद्या बकऱ्याची मुंडी पाय आणा.
आणू ना मग.
जमतंय का उद्या?
हा, उद्या दिवस जमतोय. परवाशी गणपती बसते, उद्या उपवास आहे आपल्या रानामाळात काय. जमन ते.
नाही नाही, आता गणपती संपल्यावरच, उद्या नाही, उपवासा दिवशी नाही.
हो.
मग संध्याकाळी आणू ना आज. आज संध्याकाळी आणू ना.
हं, जमतंय, आज संध्याकाळी आणू मग.
हां.
हो, जमतंय जमतंय, संध्याकाळीच घेऊ ना.
संध्याकाळीच खायचं मस्तपैकी.
बरं बरं, ठीक आहे.
जमतंय जमतंय. तर या जेव्हा मित्रांनो, आज आमची पार्टी होती रानात मामाच्या शेतामध्ये. हे मामाचं शेत आहे सगळं. शेत दाखवा मामाचं एकदा.
हे काय आहे शेत इथंच आहे, सोयाबीन आहे पेरलेलं.
इथंच बनवलंय ह्यातली.
आणि इथं आम्ही ह्या चिकनचा आज आनंद घेतलेला आहे. मस्त वाटतंय. असा मामा सगळ्यांना लाभो. असा मामा जर आपल्याला लाभला तर आपल्याला कुठे कधीच कुठली गोष्ट कमी पडणार नाही. आता मस्त मामाने चिकन बिकन खाऊ घातलं आहे. इथंच आता आराम करायचा आहे एक घंटा आणि घराला मध्ये आमच्या किराणा सामान ते घ्यायचं आहे, त्याचे पैसे घ्यायचे मामा कोणाचा, किराणा भरून घ्यायचा आणि आपलं निघायचं.
निघायचं.
हे आमचं एकदम डोक्यामध्ये उद्दिष्ट आहे.
कसं आहे सांग. हां, नंबर एक.
असलं भारी लागायला. तुम्ही बी या.
पीस बघा ना, पीस कसा लागतोय. पीस जरा सोडा ना.
तुम्ही बी या मित्रांनो.
या या, जेवायला या, सगळेजण या जेवायला. आणि बघा, असं खात जा जरा जीवाला, जीवाला खाल्लं तर जीव आहे.
हां,
नुसतं उपाशी म्हणून काम करू नका.
माणूस मेल्यावर काय संकट नाही काय?
काय सगळं न्यायचं नाही, हे असं खायचं, गचा गच वाढायचं, चुप खिचणे का.
खिचा मग, खिचा.
हा.